राम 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 राम.
राम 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 राम.
अरे काय मित्रा, गावची जत्रा म्हणले की सगळे मित्र एका जागेवर जमा होते.
अरे बरोबर आहे बाबा, गावची जत्रा म्हणल्यानंतर सगळं नियोजन आपल्यालाच करावं लागतं. पालखीचं नियोजन आपल्याला करावं लागतं, तमाशाचं नियोजन आपल्याला करावं लागतं. आता तमाशाचं नियोजन करायचं म्हणल्यावर आपल्या दोघांचं काम आहे का?
नाही बाबा.
मग तिसरा मित्र पाहिजे ना आपला.
कोण, राम भाऊ का?
हा, राम भाऊला घे ना बोलून मग.
देऊ का आवाज मग?
दे आवाज.
अय राम भाऊ, राम भाऊ,
अरे राम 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 राम, वा वा
राम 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 राम
वा वा वा
वा वा वा
राम.
वा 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 वा.
वा. मित्र मित्रास भेटेन जीवाचा
संशय फिटे
संशय फिटे, भेटलो
तसे तुम्ही मला भेटलात, तेही जिवंत.
भेटलो जीवन.
जिवंत. ए
ए मग काय मेलेलो भेटायला पाहिजे होतं का?
अरे तसं नाही बाबा, पाठीमागं कोरोना सारखा महाभयंकर रोग आला, त्याच्यात किती माणसं मेले?
हा हा, अनेक माणसं मेली.
त्याच्यात तुम्ही कोण नाही मेले?
हा
ए नाही.
म्हणजे त्याच्यात तुम्ही मेले का?
नाही.
म्हणून म्हटलं जिवंत भेटलात, आनंद वाटला.
हा,
काय चाललंय, काय चालला होता विषय?
अरे बाबा, आपल्या गावची जत्रा आली आणि गावची जत्रा म्हणल्यानंतर tamasha आणावा लागेल.
हा, अरे हो, तमाशाचं नाव काढलंय म्हणून तुला सांगतो, पलीकडच्या गावात tamasha आलेला आहे, तिथं जाऊ आणि बघू काय होतंय ते.
हा हा,
हा
चला मग
चला बरं,
चला मग.
चला.
चला चला बरं, फटाफट जरा पाय उचलून चला, लय लांब आहे बरं.
उचला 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 उचला. ओय!
काय झालं रे भाऊ?
अरे पुढं पाय ना काय हे.
काय डांबर टाकणं चालू आहे का काय?
हे अरे डांबर नाही, पाय ना काय बाई आहे.
बर,
जशी जशी ए ती का माई आई आहे का?
तुझी आई आहे. पाय ना, तिचा तो चेहरा असा सारखा दिसायला लागला.
हा
थांब थांब, सारखं तुम्ही बाजूला, मी त्या बाईला बोलतो.
ए भाई माग आम्ही दोघं जरा आहे पुढे इथं,
काय झालं मग? तुम्हाला बोलायची हौस आहे काय?
आणि मग
मग आम्ही बोलतो, तू थांब जरा.
बाई पाहिल्यावर लय टाखळ्याने करता कडे.
ए
ए
बरं बोला बोला.
हा,
पहिला नंबर आहे. नमस्कार बाई.
नाही.
बाई नमस्कार.
नाही.
ओ वा माग चालले बाईला बोलायला. अरे बाईला बोलायला माणूस बाईच्या पोटचाच लागतो.
अगं अयो, काय म्हणले तुम्ही?
हा, अरे बाईला बोलायला माणूस बाईच्याच पोटचा लागतो.
आणि आम्ही का घोडीने झालो का मग?
अरे तसं म्हणा ना मी.
मग
अरे बाईला बोलायला गेल्यानंतर वजन पडलं पाहिजे, वजन.
लय वजन टाकू नका, ती बाई मोडन.
ते वजन म्हणा ना मी.
मग
इम्प्रेशन पडलं पाहिजे, इम्प्रेशन.
म्हणजे बोलण्याचं वजन.
बोलण्याचं वजन पडलं पाहिजे.
बरं बोला बोला बोला.
हा थांब जरा बोलतो मी.
सागर भाऊ, लय शर्ट ताणू नका, तुम्हाला तेवढंच आहे.
काय झालं? काऊन रे? ए आता मग काय सगळ्या लोकात सांगतो का?
बरं बोला बोला.
हा, नमस्कार बाई.
नाही.
म्हणलं नमस्कार बाई.
नाही.
वा माग बाईच्या पोटचे.
हा.
अय राम भाऊ, अरे ही बाई नाहीच म्हणाली ना.
हा नाही म्हणती, चला घरी मग.
नाहीच म्हणती. ए अरे tamasha आणायचा ना गावात.
काय झालं? गावात tamasha न्यायचा आणि
मग
आणि मग
ती बाई तर नाही म्हणती,
नाही
हा औषध
आणि नाही तर काही
औषध नाही.
नाही.
काय नाही म्हणता.
हा हा
तुमच्याकडे नसन पण माझ्याकडे ना औषध.
हा हा काय काय?
माझ्याकडे काय आहे?
हा
माझ्याकडे अशी कांडी आहे, कांडी.
आणि कशाची कांडी?
तिला आत्मसुखाची कांडी म्हणते पाय.
आणि तिचं काय करायचं?
तिचं काय करायचं, ती अशी खसा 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 उघडायची
हा हा
हा हा कुठं?
आणि द्यायची लावून.
कुठं?
जिथं बोलता येत नाही तिथं.
हा मग बोल ना मग.
बोलू का?
हा
हा बोल बरं. हा
आहो, काही मनगडा पण तो माई सारखा तोंड वळाय तिचा.
हा अरे राम भाऊ बोलून पाय.
बोलू का? लाल छडी मैदान खडी, क्या खूब लडी क्या खूब लडी.
ए यार तिला बोल ना.
हा
बोलू का?
हा
<clears throat> बाई नमस्कार.
नाही.
आम्ही दोघं तिघं माणसं आहे, आम्ही तुमच्याकडे आलो.
नाही. नाही.
राम भाऊ काही फरक पडला का?
अजून कांडीच नाही काढली ना.
अरे मग काढ ना.
काढ ना लवकर.
काढू का?
हा
हा
बाई तुम्हाला बोलल्यात काही राग येईल का?
नाही.
जमलं, पहिली मात्रा लागू पडली.
काय झालं?
वा वा.
हा हा
बाई तुम्हाला बोलल्यात काही राग येईल का?
नाही.
बाई मी जर तुमच्या घरी आलो तर कोणी काय बोलेल का?
नाही.
मी जर तुमच्या घरी येऊन तुमच्या पलंगावर बसलो तर कोणी काय बोलेल का?
नाही.
मी जर तुमचा नवरा झालो तर कोणी काय बोलेल का?
तुझा मुडदा बसवला तुझा. अरे हो, त्याला पुढे घ्यावा आधी.
अ जाऊ दे बाई, जाऊ दे बाई, जाऊ दे बाई, जाऊ दे बाई, बोलला असं
हे कुठली बोलण्याची पद्धत?
अरे बाबा काय बोलला त्या बाईला?
जाऊ द्या.
काऊन हाना लागली ती त्याला?
बाबा ती बाई हानी नका, पण त्या बाईला तोंड आलं ना, ती बाई ना कशी फडा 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 बोलायला लागली.
हा ते बाकी बरोबर आहे.
ओ बाई काय झालं तुम्हाला एवढं चिडायला? काय झालंय का?
ओ तुम्ही खुशाल म्हणता तुमचा नवरा झाला तो कोण काय बोलेल का?
याच्यात काय वाईट आहे बाई? तुम्हाला ह्या माणसांना नमस्कार केला, तुम्ही आपलं नाहीच म्हणायला लागले. तुम्हाला ह्या माणसांना नमस्कार केला, तुम्ही आज नाही नाही नाहीच म्हणायला लागले.
नाही नाही नाही
अहो पाहुणं, मी जरा तुमची मस्करी केली.
हा
मी जरा तुमची मस्करी केली.
आता अशी मस्करी करायला आम्ही तुमच्या बहिणीचे नवरे आहेत का?
हा अरे
अहो परत तसंच. अहो, याला पुढे घ्या.
म्हणजे आहे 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 का?
नाही.
आहे का?
नाही.
मग मस्करी करायचा काय प्रश्न आहे?
बरोबर आहे.
बरोबर आहे.
नाही का बरं?
अहो पण कोण तुम्ही, कुठून आलात आणि म्हणणं काय तुमचं?
आमचं म्हणणं काय आहे सांगू बाई तुम्हाला?
हा सांगा.
ऐका. आग tujyavar amchi marji ग बसली, आग tujyavar amchi marji ग बसली, सांग मनात येत का नाही? अग नाही, सांग मनात येत का नाही न माझे हरणी तू ग ग ग ग ग ग जिंजिऱ्याची. सांग मनात येत का नाही? अग नाही, सांग मनात येत का नाही न माझे हरणी तू ग ग ग ग ग ग जी जी र जी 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 जी.
ए, तुला लाज लज्जा शरम काय आहे की नाही?
आहे पण घरी चार्जिंगला लावली.
काय म्हणतो चार्जिंग लावली? अरे
नाही बळखीचा ग नाही पाळखीचा, नाही बळखीचा ग नाही पाळखीचा, अरे नाही बळखीचा ग नाही पाळखीचा, काय गोंडा घोळतो ग बाई, अग बाई काय गोंडा घोळतो ग बाई, न माझे हरणी तू ग ग ग ग ग ग जी जी र जी जी जी, काय गोंडा घोळतो ग बाई, अग बाई काय गोंडा घोळतो ग बाई, न माझे हरणी तू ग ग ग ग ग ग जी जी र जी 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 जी.
हे राम भाऊ, तुला वळखीचा ना पाळखीचा म्हणली तुला ती.
अरे तुला गोंडा घोळतो म्हणली ती.
काय हसता तुम्ही बी? तुम्ही नक्की आले कोणा कोणते तरी सांगा मला.
तो ऐकून.
काय तो ऐकून हात तिकडे चालला ना, मी गोंडा घोळतो का बाई? बाई मला सांगा, तुम्ही कधी बाजारात गेले का हो?
रोजच जाते मी बाजारात.
रोज बाजारात जाताना किती गर्दी असते बाजारामध्ये?
खूप गर्दी असती.
खूप मोठी गर्दी असते का नाही? पण त्याच्यापैकी महत्वाचे दोन माणसं कोणते असते सांगा बरं?
तसे तर सगळेच महत्वाचे असतात.
सगळेच महत्वाचे असतात, पण त्याच्यापैकी महत्वाचे दोन माणसं असतात, कोणते सांगू का तुम्हाला?
हा सांगा ना.
एक देणार आणि एक एक देणार आणि एक एक देणार आणि एक.
घेणारा, घेणारा, आओ कळलं.
कळलं ना? तसं जे बाई हे अग माल असल्यावर येईल गिऱ्हाईक, अग माल असल्यावर येईल गिराईक, त्याला वळख लागत नाही, अग नाही त्याला वळख लागत नाही, न माझे हरणी तू ग ग ग ग ग ग जी जी र जी जी जी, त्याला वळख लागत नाही, अग नाही त्याला वळख लागत नाही, न माझे हरणी तू ग ग ग ग ग ग जी जी र जी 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 जी.
कस
वा मित्रा वा, काय उत्तर दिलं माझ्या फाकड्या मित्रांनी. अहो बघा त्याच्या चंद्रमुखाकडे बघा, किती व्याकुळ होतोय तो.
बघा बाई, खरंच बघा, खरंच बघा.
हो हो पाहिलं ना.
पाहिलं ना, काय दिसतंय?
अरे तुझी न माझी शिनजोड नाही, अरे तुझी न माझी शिनजोड नाही, हा म्हातारा दिसतो ग बाई, हा म्हातारा दिसतो ग बाई, हा म्हातारा दिसतो ग बाई, हा म्हातारा दिसतो ग बाई.
हो भाई, ओ बाई तू थांब रे जरा. ओ बाई याला म्हातारा कस काय म्हणल्या तुम्ही? एवढ्या तरण्या ताठ्या माणसाला तुम्ही म्हातारा म्हणल्याच कस काय तुम्ही सांगा?
बाई तुम्ही मला म्हातारा म्हणाल्या?
हो हो, तुला म्हातारा म्हणाली.
हिला काय सांगा आता. अगं जरी म्हातारा मी झालो मन हे अजून जवान ग, तुझ्या सारख्या हसीना मजवरती कुर्बान ग.
वा.
आणि मला म्हातारा म्हणाली. आता हिला बाई मला सांगा, तुम्ही चिंच खाल्ली का हो कधी?
रोजच चिंचा खाते मी.
रोज चिंच खाता?
हो.
आज बी खा वाटती.
काय तसं चिंता नाही हो, मला आवडतात.
म्हणजे म्हणजे आवडतं म्हणून चिंच खाता.
हा.
मला सांगा, ती जर चिंच अशी हिरवीगार असली नवाट असल्यावर कशी लागते हो?
लय आंबट आणि तुरट लागते.
लय आंबट आणि तुरट लागते नाही का? आणि ती जर चिंच अशी जुनाट असन आणि अशी काळी खाप असन तर कशी लागन बरं?
मग लय गोड लागते.
लय गोड लागते ना? तसं जे बाई मग हे आग पिकलेला आंबा गुळमटलई, आग पिकलेला आंबा गुळमटलई, कच्च्या कैऱ्याला खातीस काही, कच्च्या कैऱ्याला खातीस काही, कच्च्या कैऱ्याला खातीस काही, कच्च्या कैऱ्याला खातीस काही,
कस?
कच्च्या कैऱ्याला खातीस काही, कच्च्या कैऱ्याला खातीस काही, कच्च्या कैऱ्याला खातीस काही, कच्च्या कैऱ्याला खातीस काही.
हो.
ओ शाने, किती वात्रट आणि चावट बोलता हो तुम्ही. बाई माणसाशी कसं बोलायचं कळत नाही का तुम्हाला?
हो कळतं ना.
काय कळतं? एका स्त्रीमुळे किती रामायण महाभारत ठरलं माहितीये का तुम्हाला?
नाही माहिती, सांगा ना तुम्ही.
अहो ऐका.
सांगा.
अव द्रौपदी पायी किंचक मेला, अव द्रौपदी पायी किंचक मेला, दुर्योधनाचं झालं हो काय, अहो काय दुर्योधनाचं झालं का काय न माझे हरणी तू ग ग ग ग ग ग जी जी र जी जी जी. दुर्योधनाचं झालं हो काही, अहो काय दुर्योधनाचं झालं हो काय न माझे हरणी तू ग ग ग ग ग ग जी जी र जी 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 जी.
बघा हे आता ह्या सांगायला लागल्या आम्हाला रामायण महाभारतातल्या गोष्टी. बाई तुम्ही या रामायण महाभारतामध्ये घुसायलाच नव्हतं पाहिजे.
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
हा बरोबर आहे, आता येईन माझ्या.
नाही का बरं? तुम्ही रामायण महाभारतामध्ये घुसायलाच नव्हतं पाहिजे. आणि आता घुसल्या तर ऐका. आग देवाधिकाचा ग देती दाखला, आग देवाधिकाचा ग देती दाखला, देवान सोडल का काही, अग काही देवान सोडल का काही न माझे हरणी तू ग ग ग ग ग ग जी जी र जी जी जी. देवान सोडल का काही, अग काही देवान सोडल का काही न माझे हरणी तू ग ग ग ग ग जी जी र जी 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 जी. सांगा सांगा, असा कोणता देव पवित्र आहे त्या देवाचं आम्ही नाव घ्यावं?
अरे राम भाऊ, अरे त्याला काय कळत रे, त्याला काय विचारा लागला तू? हे तमाशावाले दे.
हा हे खरंय, तमाशावाले यायला काय कळत?
हा
थांबा थांबा थांबा. हो तमाशावाले आणि आम्ही देवाला नावं ठेवून नास्तिक म्हणणारे तुम्ही आणि संकटात सापडल्यावर देवाचा धावा करणारेही तुम्ही.
हो आहे, पण अहो म्हणून तुमच्यासारख्यांसाठी एकनाथ महाराज म्हणतात, बहुता सुकृती नरदेह लादला, भक्तिविना गेला अधोगत.
एवढेच नव्हे तर भक्तिविन पशु कशाशी वाढला, सटवीने नेला कैसा नाही. अरे त्या परमेश्वराने तुमच्यासारख्या कमी बुद्धीच्या लोकांसाठी वेगवेगळ्या अवतारात वेगवेगळी उदाहरणं निर्माण करून ठेवली आहे. कुणाचा अहंकार घालवला, दुष्टांचा संहार केला, कुणाला चांगला मार्ग दाखवला, सत्य असत्य, धर्म अधर्म सगळं सगळं पटवून दिलं की खरा परमात्मा तो केवळ एकच. पण तुमच्यासारख्या कमी बुद्धीच्या लोकांना काय कळणार आहे म्हणा. म्हणून तुमच्यासारख्या लोकांना शाहीर दगडू साळी मूर्ख म्हणतात.
कोण आहे रे दगडू साळी?
अहो तुम्हाला माहिती
आहे का, कैलास विलास शिरोलीकर यांचे वडील dattoba tambe आणि त्यांचे वडील दगडू साळी शिरोलीकर अशा tamasha कलाकारांच्या पिढ्यानपिढ्या आपल्या रसिकांचे मनोरंजनातून प्रबोधन करत आलेले आहेत.
आणि त्याच परंपरेचे दगडू साळी.
बर बाई, तुम्ही जे बोललात ना ते अगदी बरोबर बोललात. आमची चूक आमच्या लक्षात आली. अहो tamasha म्हटलं की केवळ बाह्य शृंगार म्हणूनच आम्ही बघत आलो, ऐकत आलो आणि त्यातच बुडालो. आतून कीर्तन वरून tamasha हे सांगणाऱ्या पठ्ठे बापूरावांच्या ओळी आम्ही विसरलो. नर जन्मामध्ये नरा करून घे नर नारायण घडी, तरच ही सार्थक मानव कुडी हे सांगणाऱ्या शाहीर रामजोशी यांच्या ओळी आम्ही विसरलो. tamasha म्हणजे केवळ शृंगार नाही तर भक्तिरसातही तितकाच दंग झालेला आहे याची जाणीव खऱ्या अर्थानं आज आम्हाला होती. बाई, आम्ही तुमची आणि आपल्या कला संस्कृतीची मनापासून माफी मागतो. तुम्ही जे आम्हाला मूर्ख म्हणालात ना ते अगदी बरोबर म्हणालात.
म्हणा तुम्हाला काय म्हणायचं ते.
अहो दगडू साळी म्हणे शिरोलीवाला, अहो दगडू साळी म्हणे शिरोलीवाला, मूर्खाला सांगावं का काही, अहो काही मूर्खाला सांगावं का काही, न माझे अरणी तू ग ग ग ग ग ग जी जी र जी जी जी. मूर्खाला सांगावं का काही, अहो काही मूर्खाला सांगावं का काही, न माझे अरणी तू ग ग ग ग ग ग जी जी र जी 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 जी.
राम राम मंडळी.
महाराष्ट्राची लोकगाणी या पर्वातील हा शेवटचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा.
आणि या सिरीजच्या पहिल्या आणि दुसऱ्या पर्वासाठी महाराष्ट्रातील अनेक संतांचं, लोककलावंतांचं, साहित्यिकांचं मार्गदर्शन आणि सहकार्य मिळालं आणि यामुळेच ही कला आम्ही आपल्या पुढे सादर करू शकलो आणि त्या कलेला आपण भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
महाराष्ट्राची लोककला आणि परंपरा टिकून राहावी आणि ती लोकांपर्यंत पोहोचावी हाच शाहीर रामानंद या आपल्या चॅनलचा मानस आहे.
आणि म्हणूनच आपल्या या महाराष्ट्राच्या लोककलेचा आनंद घेण्यासाठी बघत रहा महाराष्ट्राची लोकगाणी फक्त
शाहीर रामानंद या चॅनलवर.